नांदेड जिल्ह्यातील सर्व नागरिकांना समाज कल्याणच्या वतीने जय भीम. आज आपण संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले असून आज अमृत महोत्सवाच्या निमित्ताने नांदेड जिल्ह्यातील अनेक शाळेतील विद्यार्थी मोठ्या उत्साहामध्ये, तसेच नांदेड जिल्ह्यातील सर्व नागरिक, आमचे सामाजिक कार्यकर्ते, तसेच या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय राहुल कर्डिले साहेब, तसेच माननीय अतिरिक्त जिल्हाधिकारी गायकवाड साहेब, तसेच माननीय अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय ॲडिशनल सी ओ सर आणि समाज कल्याणचे जिल्हा परिषद समाज कल्याणचे अधिकारी अवलवार साहेब, तसेच आमच्या सामाजिक न्याय विभागातून सेवानिवृत्त झालेले समाज कल्याण अधिकारी सन्माननीय अशोक गोडबोले सर, तसेच या ठिकाणी आपल्या समाज कल्याण विभागाकडून जो पुरस्कार दिला जातो असे आमचे भग भगवान ढगे सर आणि अनेक कार्यकर्ते, तसेच गणेश तादलापूरकर असतील, सुरेश हटकर दादा असतील, प्रफुल्लजी सावंत असतील, हे सर्व सामाजिक कार्यकर्ते उत्साहाने आमच्या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. आजची रॅली ही महात्मा फुले पुतळ्याजवळून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत मोठ्या उत्साहामध्ये हजारो विद्यार्थी या रॅलीमध्ये सहभागी झालेले होते. प्रत्येक विद्यार्थ्यांचं मी मनापासून समाज कल्याणच्या वतीने स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. आपण अमृत महोत्सवाच्या निमित्ताने नांदेड जिल्ह्यामध्ये घर घर संविधान या शासनाच्या शासन निर्णयानुसार आपण घराघरामध्ये संविधानाच्या प्रास्ताविकेची प्रतिमा त्या ठिकाणी आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याचंच एक प्रायोगिक बेसवर माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या वतीने त्यांच्या हस्ते अनेक नागरिकांना या ठिकाणी आपण संविधानाच्या प्रास्ताविकेची प्रत दिलेली आहे. तसेच हा प्रोग्राम, हा कार्यक्रम आपण सव्वीस नोव्हेंबर ते सव्वीस जानेवारीपर्यंत कंटिन्यू आपण घेणार आहोत. समाज कल्याणचे शाळा असतील, जिल्हा परिषदचे शिक्षण विभागाचे शाळा असतील, आश्रमशाळा असतील, आदिवासी आदिवासी विभागाचे शाळा असतील, आमचे शासकीय वसतिगृह असतील, अनुदानित वसतिगृह असतील आणि विविध शासनाचे उपक्रम राबवणारे जे एन जी ओज असतील त्या सर्व ठिकाणी संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन, संविधानाच्या निमित्ताने भाषण स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, सांस्कृतिक स्पर्धा या सर्व स्पर्धेचं आयोजन आम्ही सव्वीस जानेवारीपर्यंत करणार आहोत. तरी आमच्या सर्व नांदेड जिल्ह्यातील नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो की आपण या मोठ्या स मोठ्या पद्धतीनं सहभागी व्हावेत आणि या अमृत महोत्सवामध्ये आपली नोंद व्हावी म्हणून मी सर्व नागरिकांना आवाहन करतो आणि विनंती करतो आणि सर्वांना अमृत महोत्सवाच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकर यांना आणि सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की बाबासाहेबांचे विचार आपल्या घराघरापर्यंत पोहोचले पाहिजे. प्रत्येक घरामध्ये संविधानाची प्रत असायला पाहिजे. म्हणून मी सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो, थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी अ, संविधानाचा अ, आपण अंगीकार केलेला आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच्यात फार अ, मोलाची भूमिका बजावलेली आहे. आपण या दिवसाचं स्मरण आज करतोय. आपल्याला आता पंच्याहत्तर वर्ष झालेले आहेत. त्यानिमित्ताने आपण एक फार मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. समाज कल्याण विभागाने एक मोठी अ, विद्यार्थ्यांची रॅली या ठिकाणी काढली आणि त्याचसोबत आपण अ, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले आणि आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माल्यार्पण केलं अ, आणि काही नागरिकांना प्रातिनिधिक स्वरूपात आपण अ, घटनेच्या सरनाम्याचं वाटप पण केलेलं आहे. तर या कार्यक्रमाचा जो मुख्य उद्देश आहे की संविधानाचं जे काय मूल्य आहे, घटनात्मक मूल्य आहे, याचं स्मरण अ, आपल्या सगळ्या नागरिकांना झालं पाहिजे आणि त्यामुळे आपण हा दिवस साजरा केला. परंतु या दृ- दृ- निमित्ताने मी असं पण आवाहन केलं की हा आपण सेलिब्रेशन करत असलो तरी डेली लाईफमध्ये, रोजच्या जीवनामध्ये घटनेचा उद्देशपत्रिका जर आपण लक्षात ठेवली आणि त्या पद्धतीने जर वागलो तर आपल्याला खूप अ, चांगला समाज अ, घडवता येईल. याच्यापेक्षा दुसरा चांगला वस्तुपाठ आपल्याकडं नाही आहे. याच्यापेक्षा दुसरं दिशादर्शक जे काय आहे अ, ते घटनेचा सरनामा आहे आणि त्यामुळेच आपण विद्यार्थ्यांना बोलवलेलं आहे. आता ज्या वयोगटातले विद्यार्थी आहे, मला निश्चितपणे खात्री वाटते की या संविधानाबद्दल त्यांच्या मनामध्ये एक उत्सुकता तयार होईल. ते फार जागरूकपणे इथून पुढं संविधानाच्या काही गोष्टी असतील तर वाचतील, लक्षात ठेवतील आणि असे आपण नागरिक अ, निर चांगल्या पद्धतीने निश्चितपणे घडू शकतो. तर मला वाटतं या कार्यक्रमामुळं निश्चितपणे अ, अशा प्रकारचा एक चांगला संदेश जातो आणि त्या पद्धतीने पुढची त्यांची वाटचाल किंवा त्यांचं पुढचं मार्गक्रमण असेल अ, याची मला निश्चितपणे खात्री वाटते. कारण अ, ज्या पद्धतीचं नियोजन केलं समाज कल्याण विभागाने आणि सामाजिक कार्यकर्ते पण उत्साहाने याच्यामध्ये साजरे झालेत. आपण या संविधान अ, घर हर घर संविधान या मोहिमेमध्ये आपण मोठ्या प्रमाणावर वाटपाची सुरुवात करणार आहोत आणि ती सुरुवात आपण आज केलेली आहे, तर त्याचंही आपण आज सुरुवात स्टार्ट केलं आहे. तर अ, मी संविधान दिन दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि आवाहन करतो की आपण अ, याचं जे काय जागरण आहे किंवा याचं जे स्मरण आहे ते रोजच्या लाईफमध्ये करावं आणि आपल्याला एक घटनेप्रमाणे अभिप्रेत असलेला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेला एक समाज या निमित्ताने घडवण्याचं मी आवाहन आपल्या सर्वांना आजच्या दिवसाच्या निमित्त करतो. धन्यवाद.